सुस्वागतम. अशी ही मुले, इयत्ता दुसरी, पाठ 30, मराठी. वसीम सकाळी लवकर उठतो, पटकन अंघोळ करून चटकन तयार होतो. जेवणाचा मात्र त्याला भारी कंटाळा. जेवणासाठी नेहमी टंगळमंगळ करत राहतो. वसीमला तुम्ही काय सांगाल? मुक्ता शाळेत वेळेवर जाते, बाईंनी शिकवलेलं समजून घेते, मनात येणारे सारे प्रश्न विचारते, खूप खेळते, हुंदडते, अंघोळीला मात्र काकू करते. कुणी अंघोळ करायला सांगितलं की नळाला पाणीच आलं नाही तर किती मज्जा येईल असं तिला वाटतं. मुक्ताला तुम्ही काय सांगाल? शिरीषला पसारा करायची फार सवय. दप्तर असो की कपड्याचं कपाट, घर असो की शाळा, त्याचा पसारा संपतच नाही. पण शिरीषचं अक्षर एकदम सुरेख. इतकं सुंदर अक्षर वर्गात कुणाचं नसेल. त्याची वही उघडली की पाहणारा खुश होतो. शिरीषला तुम्ही काय सांगाल? झाडावर चढणं हा ॲनीचा आवडता उद्योग. जगातली सगळी झाडं पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी आणि मुलांना वर चढण्यासाठी बनली आहेत असं तिला वाटतं. जर ती झाडावरून पडली तरी मुळीच घाबरत नाही. पण उंदीर पाहिला की ती धूम ठोकते. मी वाघासमोर थांबेन पण उंदीर, अरे बाप रे. तुम्ही कोणाला घाबरता? सेगणा शाळेत लगबगीनं जाते. शाळेत पोहोचली की गोष्टींची पुस्तक वाचायला लागते. जितक्या आवडीनं गोष्टी वाचते तितक्याच आवडीनं उडणारे पक्षी पाहते, त्यांची चित्र काढते. पण एकाच जागेवर राहायचा तिला फार कंटाळा येतोय. तुम्ही सेगनला काय सांगाल? जमीला झकास गाणं म्हणते. मित्रमैत्रिणी तर तिला जगातली सगळ्यात चांगली गायिका समजतात. इच्छा नसताना जमीलाला पाहुण्यासमोर गाणी म्हणायला सांगितलं की तिला ते मुळीच आवडत नाही. मग मुद्दाम भसाडा आवाज काढून ती गायला सांगणाऱ्यांची फजिती करते.
जमीलाला तुम्ही काय सांगाल? धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी premchandrathod.blogspot.inला अवश्य भेट द्या.